ज्या लोकशाहीच्या स्थापनेसाठी या देशातल्या कोट्यावधी नागरिकांनी बलिदान दिलेलं आहे, ही चळवळ पुढं आणलेली आहे आणि त्यामुळं हा देश उभा आहे. ती लोकशाही पुढं जाण्यासाठी, मोठी होण्यासाठी, बळकट होण्यासाठी मतदार म्हणून मतदाराची नोंदणी आणि मतदाराच्या हक्काबद्दल जाणीव होणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच हा राष्ट्रीय मतदार दिवस पंधरा पंचवीस जानेवारीला आपण साजरा करत असतो. मतदारांनी पात्र मतदारांची नोंदणी होणं, त्या मतदारांनी बूथपर्यंत येऊन मतदान करणं आणि लोकशाहीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करणं हे आपल्या घटनेला अभिप्रेत आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून मीरा भाईंदरवासियांना असं नम्रपणे आवाहन करतो की आपण या दिवशी या घोषवाक्य स्पर्धेत सहभागी व्हावं. मतदार म्हणून अठरा वर्षांची पूर्ण झालेली आहेत, ते भारताचे नागरिक आणि रहिवासी आहेत, त्यांनी आपली नोंदणी करावी आणि या राष्ट्रीय कार्यामध्ये आपला हातभार लावावा. धन्यवाद.